अहो आता तर काय, गावच्या गावं गायब होतात. अहो काय प्रकार आहे हा? मित्र हो, आपली निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे संशयाच्या वादळामध्ये गुरफटून गेलेली आहे. हा केवळ संशय नाही तर विरोधी पक्षाकडून ढीगभर पुरावे दाखवले गेलेले आहेत, निवडणुकीच्या दारात नेऊन टाकून दिलेले आहेत. राहुल गांधी यांनी सुद्धा या सगळ्या पुराव्यासाठी निवडणूक आयोगाचं म्हणजे पुरावे घेऊन पाच सहा महिने त्यांनी अभ्यास करून हे सगळं निवडणूक आयोगाच्या समोर आणलं. महाराष्ट्रातही विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाचे डोळे उघडण्याचा खूप प्रयत्न केला, पण निवडणूक आयोगाला बहुतेक डोळे उघडायचेच नाहीत हो. राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग जबर जबाबदारीचं ओझं एकमेकाकडे फेकू लागलेलं आहे. म्हणजे अक्षरशः त्यांनी फुटबॉल खेळणं सुरू केलेलं आहे. विषय काय आणि यांचं फुटबॉल खेळणं सुरू बघा, आपण भाजप मात्र निवडणूक आयोगाची तळी उचलत आहे. या निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये त्रेचाळीस वर्षाच्या बापाला एकशे चोवीस वर्षाची मुलगी सुद्धा असते हो. आणि मग अशा सावळ्या गोंधळाची शेकडो हजारो उदाहरणं आतापर्यंत उघडी पडलेली आहेत. एकीकडं मतदारांची बोगस नावं आढळून येतात आणि दुसरीकडं अनेकांची नावं मात्र मतदार यादीतून अकस्मात अकारण बेपत्ता झालेली दिसून येतात. त्यावर निवडणूक आयोग थातूर मातूर आणि अजिबात न पटणारी उत्तरं देत राहिलेला आहे. पण आता ही एक नवी माहिती उजेडात आलेली आहे, ती मात्र सर्वात मोठं धक्कादायक आहे. मतदार यादीतून माणसं नव्हे चक्क गावाच्या गावं बेपत्ता करण्यात आली आहेत आणि याची कोणाला भनक सुद्धा लागू नये हे मोठं आश्चर्य. अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव सुर्जी इथल्या प्रारूप मतदार यादीनं ज्याला त्याला आश्चर्यात टाकलं आहे. जिल्हा परिषदेच्या प्रारूप यादीतून गावच्या गावं गहाळ करण्यात आली आहेत. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातल्या वीस पेक्षा अधिक गावांची ही यादी आहे. मतदार यादीतून चक्क ही गावं गायब करून टाकण्यात आलेली आहेत, बेपत्ता. एवढा मोठा धक्कादायक प्रकार या आधी कधी ऐकायला मिळालेला नव्हता. माजी सभापती शशिकांत मंगळे यांनी हे सगळं प्रकरण चव्हाट्यावर आणलं. बेपत्ता करण्यात आलेल्या गावांची यादी सुद्धा त्यांनी तहसीलदारांना दिली आहे. म्हणजे बघा, आजवर मतदारांची नावं मतदार यादीमधून गायब झालेली दिसत होती, बोगस नावं घुसडलेलीही दिसत होती. अहो आता तर काय, गावच्या गावं गायब होतात. अहो काय प्रकार आहे हा? हे चुकून निवडणुकीच्या म्हणजे अशा प्रकारच्या चुका निवडणूक आयोगाचं पारदर्शी काम का? अहो केवढा मोठा धक्कादायक प्रकार आहे. बरं, हा काही विरोधकांनी केलेला आरोप नाहीये, वस्तुस्थिती आहे. तहसीलदारांनी सुद्धा हे मान्य केलेलं आहे ना.
काही गावांची नावं सुटल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि ते आम्ही निवडणूक आयोगाला कळवलेलं आहे, असं तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी तर म्हटलेलं आहे. म्हणजे गावच्या गावं गायब झाल्याची कबुली तहसीलदारांनीच देऊन टाकलेली आहे. मग यात खोटं म्हणायचा आता विषयच उरला नाही. अहो, एवढ्या मोठ्या घटनेलाही निवडणूक आयोगाची ही काही चूक आहे असं म्हणायचं का? हा, चुकीनं एखादी किरकोळ चूक होऊ शकते हो, पण गावाच्या गावं बेपत्ता होऊ शकतात. नेहमी निवडणूक आयोगाच्या बाजूने उभा राहणारा भाजप आता काय उत्तर देणार? एवढा मोठा घोटाळा झालेला असताना सुद्धा कुठल्याही राजकीय पक्षाच्या अथवा राजकीय नेत्यांच्या हे लक्षात येऊन हे सुद्धा एक मोठं आश्चर्य नव्हे का मित्रांनो? आणि नाकानं कांदे सोलणाऱ्या निवडणूक आयोगाचं आणखी वस्त्रहरण होणार आहे तरी किती, आणि निवडणूक आयोग लोकशाहीची वाट लावणार तरी किती? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, भेटू पुन्हा. नमस्कार.